सर, manikrao kokate जे खातं आहे ते बदलण्यात आलेलं आहे, ते आता दत्तामामा भरणेंना देण्यात आलेलं आहे. हा सगळ्यात मोठा बदल येतो, कारण मागील अनेक दिवसांपासून शेतकरी जे आहेत ते संतापाची लाट पसरली होती आणि आता हा सरकारने निर्णय घेतलेला आहे.
याच्यामध्ये सरकारने, मुख्यमंत्री महोदयांनी, अजितदादाने घेतलेला तो निर्णय आहे आणि नक्कीच यामध्ये सरकार हे सर्वसामान्यांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम सरकारने गेल्या मागच्या महायुती सरकारमध्ये केलं. मला वाटतं आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये 45,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना, मग ते नुकसान भरपाई असेल, इतर सोयीसुविधा असतील, शेतकरी सन्मान योजना असेल, पीक विमा योजना असेल, या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलेत. यापुढे देखील महायुती हाच ओघ शेतकऱ्यांना मदतीचा कायम ठेवणार आहे.
सर, कैलास गोरंट्याल यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. खरं तर अर्जुन खोतकर यांच्या विरोधातले ते आमदार होते किंवा ते विरोधी उमेदवार होते, मात्र असे उमेदवार भाजपमध्ये जाताना पाहायला मिळत आहेत, कारण आधी शंभूराज देसाई यांच्या समोरचे पाटणकर गेलेले आहेत आणि आता गोरंट्याल, त्यामुळे कुठेतरी भाजपमधून
एक प्रकारे महायुतीची ताकद वाढते आहे, त्यामुळे महायुती आज 232 जागा जिंकलेली महायुती आहे आणि यापुढे देखील मला वाटतं विरोधी पक्षामध्ये कोण शिल्लक राहील की माहीत नाही मला, परंतु ही एक नांदी आहे की महायुतीवर विश्वास दाखवण्याचं काम लोक करतायत. Thank you, धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.